नमस्कार मंडळी, आज आम्ही तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहोत जी ऐकून तुम्हाला वाटेल, अरे वा, मेहनत आणि हिंमत असेल तर वय काहीच अडथळा नाही. ही गोष्ट आहे साठीतल्या एका साध्या, शांत, प्रेमळ जोडप्याची, श्री आनंद अभ्यंकर आणि रुपाली अभ्यंकर यांचे. 30 वर्ष IT क्षेत्रात काम करताना आनंद सरांच्या मनात एक छोटस स्वप्न नेहमी डोकावत होतं, एक दिवस स्वतःचा व्यवसाय असावा. पण घर, जबाबदाऱ्या, करिअर या सगळ्यांमध्ये ते स्वप्न कुठेतरी थांबून राहिलं. निवृत्ती जवळ आली तेव्हा इतर जसं आता आराम करतो म्हणतात तसं न म्हणता त्यांनी ठरवलं, हा शेवट नाही, ही तर नवी सुरुवात आहे. बराच शोध घेतल्यानंतर त्यांना सापडलं एक ब्रँड जो त्यांच्यासारखाच होता, मराठमोळा, साधा पण मनाने मोठा, kandepoheanibarachkahi. या ब्रँडचं एक वैशिष्ट्य त्यांना खूप भावलं, इथे शेफ लागत नाही, म्हणजे अवघड पाककृती नाहीत, महागडा शेफ शोधणं नाही, फक्त SOP, training आणि मनापासून करायची तयारी. रुपाली मॅडम हसत सांगतात, मला तर पोहे करायला पण नवीन पद्धत कळाली. तर आनंद सर म्हणतात, चव नेहमी एकसारखी ठेवणं किती सोपं केलंय कंपनीनं. आज त्यांच्या शाखेत पोह्यांचे 15हून अधिक प्रकार, महाराष्ट्रीयन पदार्थ आणि अप्रतिम मँगो मस्तानी सोबतच चहा कॉफीच्या 10हून अधिक पेयांचा सुगंध पसरलेला असतो. त्यांचा एक छोटा निर्णय आज 10 लोकांच्या घरात दिवा लावतोय. kandepoheanibarachkahi, Maharashtrian खाद्य संस्कृतीला ग्लोबल ओळख देण्याची, उद्योजक बनवण्याची चळवळ. फक्त पहिलं पाऊल टाका, स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा आणि तुमची नवी सुरुवात आजच करा.